नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये मी बनवलेलं आहे पत्ताकोबी. पत्ताकोबी एक अशी भाजी आहे की जी मला बिलकुल आवडत नाही. कशीही केली, डाळ टाकून केली, चणा डाळ, मूग डाळ, तरीसुद्धा मला ती आवडत नाही. आता तुम्ही म्हणाल की जर तुम्हाला आवडत नाही तर तुम्ही बनवली कशी आणि रेसिपीसुद्धा कशी बनवली म्हणजे शेअर केली, तर ते आज मी सांगते तुम्हाला. जर ज्या पद्धतीने मी आज पत्ताकोबी बनवलेली आहे, रेसिपी बनवलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही अगर बनवाल तर तुम्ही जर माझ्यासारखे असाल ज्यांना पत्ताकोबी आवडत नाही ते सुद्धा खायला लागेल. तर चला मन्नू की रसोईमध्ये जाऊ आणि याची रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे गॅसवर एका गंजात पाणी ठेवलेलं आहे जे बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत बघूया इकडे आपण काय घेतलेलं आहे साहित्य. तर ते मी इथे एक पत्ताकोबीचं म्हणजे एक पत्ताकोबी घेतलेली आहे. तर हे थोडे फ्रेश नाही आहे, म्हणजे दोन तीन दिवसाच्या आधी आणलेलं आहे हे. तर बघू शकता हे थोडं खराब झालेलं होतं म्हणून मग मी याचा काप करून घेतलेला आहे. तर आपल्याला ही जी रेसिपी बनवायची आहे त्याच्यातसुद्धा आपल्याला म्हणजे पत्ताकोबीचे पूर्ण काप बनवायचे आहे. तर बघू शकता या प्रकारे जसे अर्धे अर्धे काप करून घ्यायचे आहे आणि जे खराब झालेला पार्ट आहे, खराब म्हणजे पूर्ण आतमधून खराब नव्हते, थोडं थोडं असं खराब होतं, तर मी तेवढं ते काढून टाकलं आणि तेवढं चालतंच आहे. तर त्या बघू शकता तुम्ही या प्रकारे मी काप करून घेतलेल्या पत्ताकोबीची एक एक चिरी करून घेतलेली आहे आणि टमाटर घेतलेले आहे, तीन टमाटर आणि चार ते पाच सहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर टमाटरसुद्धा आपल्याला अर्धे अर्धे कापून घ्यायचे आहे आणि त्याचे देठं काढून घ्यायचे. कधी कधी काय असतं की देठामध्ये अळ्या वगैरे असतो म्हणून टमाटरचे असे देठं काढून घ्यायचे आणि हिरवी मिरचीसुद्धा देठं काढून घ्यायचे आहे. आणि ज्या आपण म्हणजे गंजामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं त्याला छान उकळी आलेली आहे. आणि आता जे आपण काप करून घेतलेले पत्ताकोबी, मिरची आणि टमाटर आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला आपण दहा मिनिटापर्यंत बॉईल कर पाण्यामध्ये छान उकळून घ्यायचं आहे, छान बॉईल होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता झाकण ठेवलेलं होतं, पाच मिनिटानंतर काढलं तर छान शिजून आलेलं होतं. तर टमाटर जे आहे ते शिजलेले होते, त्याची स्किन पण छान निघालेली होती. तर ते टमाटर आपण आता वेगळे काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपण चिमट्याच्या साहाय्याने वेगळं काढून घेऊया आणि पत्ता पत्ताकोबी जी आहे ती थोडं अजून दोन मिनटं शिजू द्यायची आहे, त्याला थोडा वेळ लागेल. तर बघू शकता टमाटर काढलेलं आहे, याची वरची शिल्ट जे आहे ते आरामात निघत आहे, पण गरम आहे, गरम असल्यावर नका काढू कारण हात जळण्याची शक्यता असते म्हणून. तर बघू शकता या प्रकारे आणि मिरचीसुद्धा छान बारीक शिजलेली आहे, त्यालासुद्धा आपण छान एकत्र करून घ्यायचं आहे. जसं आपण टमाटरचं किंवा वांग्याचं भरीत करत असतो ना, भाजलेल्या बॉईल केलेल्या टमाटरचं आणि भाजलेल्या वांग्याचं, तर त्याच प्रकारे ही आहे, हेल्दी पण होते. आणि जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल, जसं तेल वगैरे वापरत नसाल म्हणजे जास्त खात नसाल, तर ही रेसिपी तर नक्कीच तुमच्यासाठी आहे, नक्कीच बनवून बघा. तर बघू शकता इथे छान थंड झालेले आहे टमाटर, याची स्किन पूर्ण काढलेली आहे आणि फॉकच्या साहाय्याने म्हणजे जशा काट्याच्या चम्मचने याला थोडं दाबून घ्यायचा आहे. त्यामध्ये भरपूरसं ज्यूस आहे, तर याला जरा म्हणजे फुटत नसेल तर हाताने केलं तरी चालेल. तर बघा तोपर्यंत आपली पत्ताकोबीसुद्धा शिजून झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे आणि ते सुद्धा गरम आहे, तर मी फॉकच्या साहाय्याने थोडं त्याला त्याचे जे स्की वरचे वरचे जे पत्ते आहेत ते सुद्धा आपण वेगळे काढून घेणार आहोत. आणि बघू शकता या प्रकारे. आणि जर चिमट्याने वगैरे किंवा हाता याच्याने फॉकने होत नसेल तर हाताने करा. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला त्याचा पूर्ण असं बारीक करायचं आहे हाताने. हाताने नसेल करत तर मॅशरने करा. तर या प्रकारे. आणि जसं आहे आपण म्हणजे हेल्थ कॉन्शियस आहे तर तुम्ही यामध्येच तिखट मीठ वगैरे टाकून तुम्ही कच्चं जरी खाल्लं वांग्याच्या भरतासारखे टमाटर कांदे टाकून तरी चालेल, पण आज मी इथे फोडणी टाकत आहे. तर त्यासाठी मी एक कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली, नंतर जिरं टाकलं आहे आणि त्यानंतर एक कांदा टाकलेला आहे. तर एक कांदा छान बॉईल येऊ द्यायचा, म्हणजे छान त्याला परतून घ्यायचा तेलामध्ये छान गोल्डन कलर आल्यानंतर तिथे आपण एक टमाटर टाकणार आहोत. टमाटर ऑलरेडी आपण तिथे टाकलेलं, पण तरीसुद्धा एक टाकायचं आहे. टमाटरचा फ्लेवर खूप छान येतं त्यामध्ये, आंबटसर थोडंसं अशी टेस्ट येतं म्हणून. आणि त्यासाठीच मी इथे मीठसुद्धा टाकलं, त्यामुळे काय कांदा आणि टमाटर लवकर शिजतं. आणि त्यानंतर मी इथे बाकी दुसरे कुठलेही मसाले टाकले नाही, फक्त अर्धा चम्मच तिखट टाकलेला आहे, कारण आपण आधीच हिरवी मिरची वापरलेली आहे म्हणून. आणि अर्धपेक्षा अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं तिखट वगैरे. आणि त्यानंतर जे आपण तयार केलेलं होतं पत्तागोबी आणि टमाटर मिरची, तर ते सुद्धा एकत्र करून छान इथे टाकायचं आहे. आणि जर का तुम्ही हे फोडणीमध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही तसंच त्यामध्ये ते हिरवा कांदाचे पाला जसा आता निघालेला आहे थंडीमध्ये, हिरवा कांदा, टमाटर, सांबार वगैरे सगळं टाकून तुम्ही बिना असं फोडणी टाकल्याने सुद्धा खाऊ शकता. ती सुद्धा खूप छान आहे. जर तेल वगैरे कोणी खात नाही ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप हेल्दी आहे. तर टमा म्हणजे पत्ताकोबी तर आपल्या सर्वांना माहिती आहे की किती हेल्दी आहे, याच्यामध्ये भरभरून फायबर असतात, तर ते सलादमध्ये सुद्धा वापरली जाते म्हणून. तर तुम्ही कच्चं खाल्लं तरीही चालेल, ठीक आहे. तर चला आपण इथे असं छान याला शिजवून घेतलेली आहे तेलामध्ये फोडणीमध्ये. आणि अशी जर पत्ताकोबी केली ना तर मला खूप आवडतं, खूपच आवडतं. जर तुम्ही माझ्यासारखे असेल की तुम्हाला पत्ताकोबी आवडत नसेल तर नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. आणि याला चटपटीत बनवण्यासाठी तुम्ही निंबूसुद्धा वरून टाकू शकता, तर त्याने टेस्ट एकदम छान येते. तर हे ऑलरेडी शिजून आहे, पण याला पूर्ण तेलामध्ये मसाल्यामध्ये होऊ द्यायचं आहे, म्हणून याला अगदीच दोन मिनटं वाफ करून घेऊया. पण हे बघा वाफ जर असं पटकन उघडलं झाकण तर पूर्ण वाफ येतं, म्हणून मी थोडं हलकं हलकं याच्यानं उघडत आहे. तर बघू शकता या प्रकारे. आणि भाजी आपली शिजून तयार आहे, म्हणून आपण इथे गॅस बंद करणार आहोत. तर चला कशी झाली आहे हे मी तुम्हाला दाखवते सर्व करून. तर बघू शकता आपण प्लेटमध्ये काढून दाखवते. तर या प्रकारे आपली ही भाजी झाली, एकदम लजीज जशी दिसते आहे तशीच खायला सुद्धा टेस्टी झालेली आहे. तुम्ही पराठ्यासोबत किंवा पोळीसोबत किंवा नानसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि तुम्ही बनवून बघितल्यानंतर तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी बनून राहा मन्नू की रसोईमध्ये. जर का तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर प्लीज पटकन ते पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका बरं का, कारण बेल आयकन दाबली तर माझे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर चला भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.